नमस्कार मंडळी कसे आहात तुम्ही मी ठीक आहे आणि आशा करते तुम्ही पण ठीक असाल आपण आज बघणार आहो साऊथ इंडियन हॉटेलमध्ये इडली डोसा उत्तपम वड्यासोबत मिळणारी कारा चटणी आणि डाळीची चटणी असे चटणीचे दोन प्रकार आपण बघणार आहोत तर सगळ्यात पहिले आपण कारा चटणी कशी बनवायची ते बघूया चला आपल्याला साऊथ इंडियन कारा चटणी बनवण्यासाठी इथे काही साहित्य लागणार आहे इथे मी टोमॅटो घेतले आहे कांदा मिरची अद्रक लसूण टोमॅटो मोठे मोठे कापून घ्यायचे आहे कांदा मोठा मोठा कापून घ्यायचा आहे आणि लसूण छान चिलून घ्यायचे आहे याच्यामध्ये काश्मीरी लाल मिरची पण टाकायची आहे आणि त्यासोबत इथे काही डाळी पण लागणार आहे इथे एक चमच मी चणा डाळ घेतली आहे एक चमच उडीद डाळ घेतली आहे आणि एक चम्मच जिरं घेतलेलं आहे इथे बघू शकता तुम्ही टोमॅटो मोठे मोठे कापले आहे कांदाही मोठा मोठाच कापला आहे लसणाचे साल काढून घेतले आहे आणि अद्रकचे छोटे छोटे तुकडे करून घेतले आहे आता इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे कढईमध्ये बिलकुल किंचित तेल टाकलेलं आहे दोन किंवा तीन थेंब असंच टाकायचं जास्त नाही टाकायचं आहे याच्यामध्ये आता आपण चण्या डाळ टाकून घ्यायची आहे ही एक चम्मच उडीद डाळ टाकून घ्यायची आहे आणि चिरं टाकून घ्यायचं आहे आणि हे छान रोस्ट करून घ्यायचं आहे ड्राईन होतपर्यंत याला जाळायचं नाही आहे फक्त ब्राऊन याला छान परतून घ्यायचं आहे आता याला काढून ठेवून द्यायचं एका प्लेटमध्ये थंड व्हायसाठी आता आपण तीस कडे घेतली आहे ज्याच्यात आपण डाळ भाजली होती आता त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे गरम होऊ आहे इथे आपलं तेल गरम झालेलं आहे आता याच्यामध्ये आपण लसूण टाकून द्यायचं आहे आणि अद्रक टाकून घ्यायचे आहे हे तुकडे किल्ले तिथे याला छान दोन मिनिटं फ्राय होऊ द्यायचे आहे यालाही छान हलकासा ब्राऊन कलर येतो तो द्यायचा आहे यावेळेस जाळ मीडियम आहे आपला हलकासा पिंक कलर आलेला आहे याच्यामध्ये आपण आता है। कांदा टाकून घ्यायचा आहे यालाही छान परतून घ्यायचं आहे दोन मिनिट फक्त याच्यातले आपला कच्चेपणा दूर झाला पाहिजे परत परतायचं आहे आपल्या कांद्याला पण कच्चेपणा गेलेलं आहे याच्यामध्ये आता आपण ही लाल मिरची टाकून घ्यायची आहे ते सगळं टाकलं टाकल्यावर फक्त दोन दोन मिनिटच परतून घ्यायचं आहे

आता याला थंड करायला ठेवून द्यायचं आहे मी जाळ बंद करत आहे त्याच्या अगोदर आपण माझ्याकडे काश्मिरी लाल मिरची न न पिपल्याच्यामुळे माझ्याकडे काश्मिरी लाल तिपट आहे ते मी टाकत आहे थोडंसं याने आपल्या चटणीला कलर छान आता मी थंड करायला ठेवून देते इथे हे आपलं चटणीचं सारण आता थंड झालेलं आहे याला आता मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे इथे मिक्सरचं पॉट घेतले आहे याच्यामध्ये आपण भाजलेली डाळ टाकून द्यायची आहे आता हे सारण मी काढून घेतलं आहे याच्यामध्ये आणि याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे किंचित पाणी टाकायचं आहे आणि हे वाटून घ्यायचं आहे छान बारीक इथे आपण मिक्सरमध्ये आता चटणी वाटून घेतली आहे याला आता तडका द्यायचा बाकी आहे आपण आता तडक्याची तयारी करूया इथे गॅस वर आपण तडका पॅन ठेवलेला आहे आता त्याच्यात तेल घालून घेणार आहे इथे तेल आपलं गरम झालेलं आहे याच्यात आता मोहरी टाकून घ्यायची आहे मोहरी छान तडतडल्यावर आपल्याला जिरं टाकून घ्यायचं आहे जिरं मोरी छान तडतडली आहे याच्यात तसा पत्कन गॅस बंद करायची आहे पहिले आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे कारण की कढीपत्ताच दळतो आता या चटणीमध्ये आपण ही फोडणी ओतून घ्यायची आहे याला छान हलवून घ्यायचं आहे आपल्या टमा टोमॅटोमुळे याला छान कलर आलेला आहे लाल आणि टेस्टी पण वाटते ही खूप तर अशा तऱ्हेने तयार झाली आपली कार चटणी तुम्ही पण बनवून बघा उडप्पी हॉटेलमध्ये मिळते तशी आपली कारा चटणी तयार झालेली आहे छान टेमटिंग झालेली आहे मस्त एकदम स्वादिष्ट आता आपण बघणार आहोत चटणीचा दुसरा प्रकार ती म्हणजे डाळीची चटणी चटणीसाठी लागणार आहे आपल्याला डाळवं आहे इथे मी खोबरं घेतलं आहे खोबऱ्याचे तुकडे करून घ्यायचे आहे इथे मिरची अद्रक लसूण घेतलं आहे कोथिंबीर घेतली आहे आणि दही पण लागणार आहे आपल्याला मी इथे मिक्सरचं पॉट घेतलेलं आहे त्याच्यामध्ये डाळवं आणि खोबऱ्याचे काप टाकून दिलेले आहे याच्यामध्ये आता आपण लसूण टाकायचं आहे लसूण जास्त नाही टाकायचं आहे आणि एक अद्रकचा छोटासा तुकडा आणि मिरची टाकायची आहे तोडून इथे कोथिंबीर टाकून द्यायची आहे आणि थोडस दही टाकायचं आहे आपल्या आंबटसाठी आणि आपल्याला कलर या चटणीला कलर यासाठी थोडंसं किंचित हळद टाक हळद टाकायची आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि चवीपुरती साखर टाकायची आहे आपल्याला चटणी थोडीशी गोडच असते गोड आंबट आता याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे आपल्याला छान चटणी वाटली आपण मिक्सरमध्ये चटणी वाटून घेतली आहे हळदमुळे छान कलर आलेला आहे आता आपल्याला तडका तडक्याची तयारी करायची आहे त्याच्यासाठी इथे तडका पॅनमध्ये मी तेल टाकलेलं आहे आणि तडक्यासाठी आपल्याला लागणार आहे जिरं मोरी आणि लाल मिरच्या याचा तडका तयार करायचा आहे ते आपण आता तडका देऊन देणार आहे मी जिरं मोरी टाकत आहे आपली जिरं मोरी तडतडली हे त्याच्यामध्ये आपण लाल सुक्या मिरच्या टाकून द्यायच्या आहे आणि तुम्ही याच्यामध्ये कडीपत्ता आणि हिंगही टाकू शकता याच्यामध्ये आता हा तडका आपण टाकून द्यायचा आहे केलेला आणि याला छान हलवून घ्यायचं आहे मिक्स करून घ्यायचं आहे हळद टाकल्यामुळे आपल्या चटणीला खूप सुंदर रंग आलेला आहे अशा तऱ्हेने तयार झालेली आहे आपली इडली डोश्याची चटणी अशा तऱ्हेने तयार झालेली आहे आपली कारा चटणी आणि डाळीची चटणी ही इडली डोस्यासोबत खूप स्वादिष्ट वाटते तुम्ही पण बनवून बघा मंडळी जर तुम्हाला माझ्या या साऊथ इंडियन हॉटेलमध्ये मिळणारी चटणीचा दोन्ही प्रकार आवडला असेल तर तुम्ही माझ्या या व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद